आपला ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे सगळ्यांचं. आणि हे सकाळ सकाळ आणि हे बघ इथं ड्रम, हे बघ इथं ड्रम बांधून घेतली आपण असं. इथं बी हलतंय. इथं बसा. इथं बसतंय बघा व्यवस्थित ड्रम. झाला हे 16चं तोंड काढायला असावेत. ह्यो पाय पुढे आपला. काय पाईप जोडला का? लाईट इथे लाईट आली नाही. हे बघा, हे 8 दिवस झाले आपल्याला रोपाला लावून. म्हणजे ही दुसरी सध्या ड्रेचिंग चालू आहे आपली. टाकलो तो वाटतं मी व्हिडिओ, तसं काय इतकं परफेक्ट जमलंच आपलं व्हिडिओ एडिटिंग वगैरे. घरचं पाणी बंद करूयात. हो, इथं काय होतं माहिती आहे, असं ह्या झाडाला पाणी झालं नाही कसलंच. पाणी गळते कुठं? इथं ह्या पॉईंटला गळते पाणी, ह्या पॉईंटला गळते पाणी, पण ह्या झाडाला पाणी येत नाही ना. प्रॉब्लेम इथं होतोय. इथं पण बघा दिसलं पाणी गळलंय कुठे? इथं पॉईंट दुसरा इथं. ह्या झाडापाशी पाणीच गळत नाही ना, असं राहतोय. त्यामुळं कमीत कमी पाणीच नाही आलं खाली. आ काय काय म्हणणार ना? मी आता वाल फिरलाय. हा, मग काय करायचं? नाही आलो. मी म्हणलं आपलं वाल फिरून ठेवात म्हणलं. मोटर परत लगी बंद करा. काय काय परत पाणी कुठं लावाय झालं? दारा दारा खाली कोण नाही गिनी मग हात सासरे भिजवत होता. गिनी गेल्या सब पाणी लावता. काल रात्री सहा साऱ्या हातरून बुजल्यात. मग त्याला एक पाट पण नाही जाय. माझा गडीभर लाव किती सहा सारे हात पाणी मग गडी नाही लावाय. आपली ड्रिचिंग होस तर लाव ना गडी त्या सहा साऱ्यावर. ड्रिचिंग होतीच लावायचं. आ हे बघ, इथं असं राडा होतो बघितलं का? कुठं बी काही होत तसं कसं बी. कुठे गेलो ते? हां, मागे तर आहे परफेक्ट गळलं पाणी, पण हेच नाही ना गळलं पाणी परफेक्ट. हे आपलं कसं होतंय म्हणजे हे टेबल साहेब भेटलं पाहिजे. क्लिअर दिसतंय का पण काय माहिती आहे. इथलं वाल बंद केलं. आता पाणी येईन, लाईट येईन तर 9ला. अरे पाण्यात लावायचं ड्रिचिंग ड्रम. मी तर मला आलंच नाही पाणी. तर राडा होतोय सगळा. पॉईंट लांब राहतोय ह्याला, पाणी तर येतच नाही, त्यामुळे राडा होतो सगळा इथले. आलं बी नाही आलं पाणी. काय काय झालं ना, पाणी झालं नाही. ह्या झाडाचा बा पाणी आलं नाही, यामुळे राडा होतो आता. लांब लांब पॉईंट होतं, कारण हे ते एक पॉईंट होतं, हे ते एक पॉईंट. 15-20 मिनिटं पाणी सोडलं की पाणी तेवढंच अंतर कवर होत नाही. आता बी तसंच झालंय.
कमीत कमी अर्धा तास तरी हा पाणी सोडलं पाहिजे. ड्रेचिंगच्या आधी 15 मिनटं तरी पाणी, 15-20 मिनटं तरी पाणी सोडलं. हाल तर पाणी चाललं कसलंच. हीच राडा होतोय आपल्या इथंच. असं ह्याला परफेक्टली पाणी पडलं पाहिजे. हो. ही पॉईंट आलं पाहिजे. पण हेच पण काय होतं माहिती का, ही जी पॉईंट इथं एक पॉईंट राहते लांब आणि ही इकडे लांब राहते. ह्यापेक्षा पाणीच गळत नाही. आपण सोडतोय 5-10 मिनटं पाणी आणि त्याला काय पाणी जात नाही झाडाला त्या. इथं बी राडा होते. काय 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 झाडाला पाणीच गेलं नाही. चालतो त्याला खत खालू. आला का हे झाड जळलं की उपटून उपटून माणसाने बघितलं लावताना कसं लावले बघितलं, इळाने हे कट केलंय. हे तर काढून टाकायचं का इथं ठेवले माणसाने. काय माणसं बी लावताना बघितलं. तर आपले रोप शिल्लक आहे म्हणून जमतंय. लावणाऱ्यांनी सगळं राडा केला, कट केलं झाड इळ्याने असं खडा खांदानी, तरी सुद्धा तिथंच खाली पुरून ठेवले. यातलं एक रोप लावू आपण तिथं. ह्याला आता पाणी द्यावं, ह्या रोपाला पाणी द्यावं टाकावं लागून पाणी. असं रानात चक्कर मारल्याशिवाय कळतच नाही. कशी आली मुळी बा, मस्त आहे. क्लिअर दिसतंय का पण? होय, नाही तर वगैरे. नाही बघा लावला. हे बघितलं कसं कट केलंय बघा हिरड्याने. असं काय नाही की बाबा झाले कट झाले, पण तरी सुद्धा नाही ती काढून टाकलं नाही. हे कशाने कुराडलं नाही, काय नाही, काय नाही. नाही बघा हे कसं म्हणाय तर हे आत्ता हिरवं होत इतके दिवस वाळून गेलं पाहिजे. काय माहिती काय झालं ह्याला. ही जरा करपाय लागली, हे झालं वाटतं ना. नाही फुटले फुटले.
जे फुटलंय दुसरीकडे अजून कुठं बघावं लागून सगळ्या हात फिरून. काय आलं मध्ये आता? काहीतरी व्हायला लागले, कमेंट काय नाही झाले. हां, तशी दिसायला वाईस जरा वाईस काय म्हणते. हां, इथं बी लांब गेले ट्रिप नाही, जवळ आलं पाहिजे झाडांच्या. आलं तर बा पाणी घेणं कसलं वाळून गेले इथं इथं तर. इथं आहे जरा सुटलंय, ह्याला बी नाही पाणी गेलं इथं. कडेच्या झाडांना जरा पाणी जात नाही, काय पॉईंट जवळ नसते त्याला पाणी जात नाही, राडा होतोय त्यामुळेच लय. झाडं बाकी सगळी व्यवस्थित झाली तर अजून कुठं काय इथलं एक जळ झाड ही फुटन का जळण बरं काय होईल, काय करून बदलावून काही नाही ग. फुटन झाड नाही, काय करू बदलून होय. फुटन वाट नाही वाटतं, फुटत आहे बदलावून का फुटन. आता झाला बदलतो, परत राडा होईल नाही बापरे. आता बदलून टाकतो आपलं, बदलून टाकतो परत नाही फुटलं म्हणजे उगा राडा व्हायचा. युरोप कसं आगमाग होते लगेच, संकट राहत ना. यातलं लावू आपण दुसरं रोप, त्यापेक्षा फुटणार नाही फुटू. झाडी.
मुळी होती, मुळी वाढली ती काय फुटलं असतं वाटतं ना. ओले अजून झाडे, त्यापेक्षा बदलून टाकू. जेव्हा कशी मुळी झाली. आता इथं आता लावून झाले आपल्याला ही व्यवस्थितपणे. असं रानात चक्कर मला कळते हे झाड कुठं जळलं कुठं नाही. अजून एखादा चक्कर मारून बघा इथं कळतं. बाकी सगळे फुटल्या व्यवस्थित बघा, कुठं कुठं लागले झाडं जळा अजून. बाकी आता ह्या कडात कुठं दिसणार जळलं, ते वरच्या कडात बघूयात. ह्यातली वाईस जरा भारी फुटले झाड. कसं फुटलंय काय बघितलं. 8 दिवस झाला लावलं, 8 दिवस चांगलं फुटलं हे झाड. असं फुटा पाहिजे सगळी मायक्रोसन्स रोप. ह्यातले वाईस जरा चांगले फुटले रोप, सगळं सगळंच भारी फुटले ह्यातलं रोप. खालच्या कड्यातलंच काय झालं मोठं फुटलं ना ते रोप. सगळी झाडं व्यवस्थितपणे. हो, खरं तर किती जवळजवळ आलं रोप. काय माणसं इथे लई जवळजवळ आली. मला काय असं तर वाईट झालं, लई कडलं झाले झाड तर काय नाही सगळं ह्यात नाहीत लई झाड झाली. ह्यात फक्त ऊसच जास्त फुटलाय. असं ऊसच मला वाटत नाही तिथे कुठं फुटलाय. ऊस ताप करेन परत की का नाही. ऊस का लावून सगळा टिकावाने मला ते खांदून. हे कुठं तर बघितलं, इथं ऊस फुटला आता. रोपाला परत लई ताप करणार ते.
त्यामुळे मला वाटतं ऊस सगळा टिकावण्याचा टिकावून सगळा खांदून काढला. जेव्हा जेवढा असं मध्ये मध्ये फुटला नाही. हे बघा, इथं केळी आणि इथं ऊस. आता ही सगळं टिकावणी खांदून काढला, परत लई ताप देणार ही रोप करणार आपणला. उकडून निघतं टिकावून टिकावणीच खांदून काढून ह्याचा टिकावणी खालून काढून. हे लय फुटला ऊसमध्ये. ऊसाच रान असल्या असं राडा होतोय. इथं बी फुटलाय. बाकी सगळी आहे व्यवस्थित झाडं फुटल्या सगळ्याची. इथली झाडं वाई जरा बरी फुटल्यात. खालच्या कटातली जरा झाडं नमाकातले. बाकी सगळे क्लिअर आहे झाडं. काय काय झाड नमाक आहेत, बाकी सगळी आहेत. काही झाड बाहेर आले आहेत. फुटलंय पण जरा वाईज बारीक आहे. फुटून किती काय होतंय. हे कसं फुटलं झाड असं सगळं खट्टमध्ये फुटाय पाहिजे झाड. ऊस आपलाच ऊस हे पण तसं काय टेन्शन नाही. हे पण आहे तर लागण लावली. कसं ऊस फुटला टाईटमध्ये, असं ऊस फुटला कधी कसं बघा कसं फुटला ऊस नुसता. ऊस टाईटमध्ये फुटला नच करते. कसा नुसतं मस्त फुटला असं. दोन रोपं जळली होती, साईडला काढली ती लावली होती तर. हा एक तर म्हणजे काय झालं, लावताना कोणते वाटतं खाली नसतं ते तुटलं तसं. मग ती एक बदललं आणि तिकडल्या कोपऱ्यात एक जुळलं होतं, तिथलं एक बदललं. पण काय काय रोपांना ना पाणी गेलं नाही, म्हणजे कसं झालं वाळून गेले काय काय रोप वाळलं. म्हणजे असं 15-20 मिनटं पाणी सोडलं पाहिजे आपण. हा इथं आता कसं आणतं आणि इथं एक गळते.
पण ती खालचा ठेटा खाली जाणार ना ते मुळ्यांना.
पण ते पाल हा ती एक वरण जवळ सगळं पूर्णपणे.
त्याला पाणी होता होता.
कोणत्याला? हा त्या ट्रेमध्ये होतं पाणी. आता ड्रेसिंग साम होतं पण होतं.
ड्रिचिंग होतं पाणी त्याला.
एक रोपात गिरंटी लागत नाही.
कुठल्या का नाही घरा कोमाला आहे बाहेर.
गिरंटी कमीच आहे.
नाही.
आपल्या कान लागेल कोणता?
अजून एखादा आणा या कंट्री मग अजून.
रोप तुमचं असलं जात नाही रोपाच्या हे असलं सुकून गेलं रोप.
हा. ही असं लावून घेणार मग ही का सुकले ना रोप ते पार.
बोलत नाही. बघू युट्यूब.
हम्म.
ओलं आहे.
ओला आहे पण ते रोप सगळं अगं हे टवटवीत रोप दिसते बाबर, ते पार सुकलं.
आता ह्या रोपाला पाणी वाटतं काय कसं टोपी दिसते.
मग त्याला ते पॉईंट जवळ आहे की त्याला पॉईंट.
त्याला नाही पाणी.
त्याला जवळ लांब लांब पॉईंट. ऊस लय फुटलाय काय काय ते टिकाव घेऊन मध्ये सगळा ऊस काढला आपला, परत राडा करेन का नाही. हा याचा ऊस फुटला. लय राडा करणार परत हे. कसं फुटला नसतो ऊस हे राडा करणार.
वाटत बघितलं.
हा.
वाटत बघितलं रोप गेली.
वरच्याकडे कुठे गेलतो?
नाही का?
ना वरच्याकडे तर एक जळ नाही, ह्या मधल्याकडे तरी तिथलं एक जळ होतं. हा तो आहे, थांबा बघतो किती त्यात बरं असणार रोप 10-15 जास्त असतील. ऊस लयच फुटला बहुत. 3 आणि 3 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 26 आहे तुला पण अजून ना ना 26 आहे तर 26. आता पाणी वाचावं लागणार, आता पाणी सगळं म्हणजे बाजू वाळल्यात रोप म्हणजे वाळल्यात. हा केला आडवा, घरचं पाणी बंद केलं सगळं आता.
लई टाईट झालं तुम्हाला.
काढायचं आणलं का आपलं?
काय आतलं 30-30 मिनिट नाही म्हणलं काय त्या बाटली ठेवायचं भरून.
कोणच्या?
कालच्या बाटली गोच्या.
एवढंच सगळं.
हा, ते बाकीची फवारणी आहे मग.
हम्म.
हम्म. ह्याच्यात 30 मिनिट.
आळीचे वाटते.
हा.
आळीचे वाटतं. आळीचे.
कुठे आहे?
काय ती काय लिहिली?
अर्ध केले.
अर्ध आहे.
ते अर्ध टाका म्हणले. ती हे दोन बॅलर ना, अर्ध एका बॅलर, अर्ध हा कोण केली बंद काय?
काय लावते काय कशाचं?
हम्म.
खोलती ते काढ थोडं थोडं अंदाज.
हा.
काढायचा अंदाज येत. आण.
तिथं वर आहे का बघ. ना.
फोटो.